कुणाचं आहे हे पोर? हे पोर कुणाचं हाय? हे पोर कुणाचं हाय? सात वर्षामध्ये कुठं कुठं गेली होती शेण खायला? कोणाकोणाकडे गेली होती शेण खायला? कोणाकोणाशी संबंध ठेवले होते? बोल, मी अजून हात लावलेला नाही तुला.
विश्वनाथ, माझा कुणाशी संबंध नाहीये, विश्वास ठेव तू.
हं. अच्छा, हं, हं. विश्वास ठेवू, विश्वास ठेवू. कसा ठेवू? कसा विश्वास ठेवू म्या? हं? कसा विश्वास ठेवू म्या सांग. मी आता पत्तूर असं काय ऐकलेलं नाही. सात वर्षामध्ये नवरा बायको कधी बी एकत्र आलेलं नाही, तरी बी पोर झालं. असं कसं होतं सांग ना मला. कसं पोर होणार? म्हणजे काहीतरी लफडं हाय. म्हणजे काहीतरी लफडं हाय. कुठे गेलती शेण खायला? तुझ्या मायला कोण आहे पोराचा बाप? कोण आहे? कुणा कुणाबरोबर गुण उधळली तू? ह्या मायला तरीच म्हणतोय तोंडाला लिपस्टिक लावून चायला मायला कुठं गेली होतीस तू? कुठं कुठं गेली होतीस तू? बोल, कुठं कुठं गेली होतीस तू? सात वर्ष मी नवऱ्या जेलमध्ये हाय. तुला काय वाटलं नवऱ्याला कळत नाही असं वाटलं काय तुला? बोल, कुठे गेली होतीस तू? मला कळलं पाहिजे.
विश्वनाथ, विश्वनाथ, लग्नाआधी मी तुला दोन अटी घातलेल्या, तू पहिली अट विसरलास.
मला या पोराचा बाप कोण आहे? हा, कुठल्या कुठल्या अटी? मी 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 विसरलो, मी विसरलो. मी सात वर्षामध्ये सगळं विसरलो. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवली मी, तू माझी बायको आहेस. बोल, कुठली अट होती?
तू आपण आपण एकमेकांना आपला पूर्व इतिहास विचारायचा नाही आणि त्याबद्दल कधी कुणाला दोष द्यायचा नाही.
आपण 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 नाही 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 असं होय. घात केलास ग बाई तू माझा, घात केलास. साठी नाही नाही त्या अटी घालून घात केलास. तरीच म्हणलं एवढ्या लवकर वर्षा माझ्याबरोबर लगीन कराय कशी काय तयार झाली. दुसऱ्याचं पाप तुझ्या मायला माझ्या माझ्या गळ्यामध्ये अडकवायचं होतं ना ग. बोल बोल बोल, मला एक सांग. हे बघ, एक लक्षात ठेवायचं इनामदार, दुसऱ्याचं पाप कधी बी स्वतःच्या गळ्यामध्ये अडकवत नाही, कळलं की नाही? उलट स्वतःच्या रक्ताची पोरं गावामधले आई बाप वाढवत्यात, स्वतःचं नाव लावत्यात, कळलं की नाही? गावामध्ये जाऊन बघ ती पंधरा पोरं. तुझ्या मायला बोल, कोण आहे, कोण आहे याचा बाप कोण आहे?
विश्वनाथ, विश्वनाथ, तू शब्द दिलायस, या या मंगळसूत्राची शपथ घातली मी तुला.
मला कळलं पाहिजे. हं.
तुला काय वाटलं तुझ्या माईला रे? तू तुला काय वाटलं? तू सांगितलं नाही म्हणजे मला कळणार नाही पोरग कोणाचा आहे? अशी बापा लपून राहत नाहीत. आज ना उद्या आम्हाला कळणार या पोराचा बाप कोण आहे, आम्हाला कळणार.
बाटल्यावर बाटल्या खाली करता राव, काय झालं का तू बसली
तरी बी नशा होतच नाही, नशा होतच नाही.
असं?
सात वर्ष झाली किसन्या.
म्या दिप्या.
अरे अरे
हा हा.
दिप्या, सात वर्ष झाली जेलमध्ये जाऊन. माझ्या बायकोला सात वर्षाचाच पोरगा कसा काय? कोण आहे या पोराचा बाप? कोण आहे याचा बाप?
म्या नाही.
मॅ. नाही नाही म्हणजे म्हणजे म्या म्या काय म्हणत होतो, अहो कशाला उगा एवढा डोक्याला त्रास करून घेता येईना आमदार? हा आ अहो समोर आलेलं ताट सुखा समाधान खावं काय
कशाला? हं. उष्ट ताट खावं, उष्ट ताट खावं का रे रांडाच्या? इनामदार कधी उष्ट ताट खात नाहीत. एखाद्या काळामध्ये लोक आमच्या उष्टा ताट्यावर जगायची. आता आमच्यावर जर अशी येळ आली की नाही, लात मारू.
थांब. नाही, म्या म्या काय म्हणतो इनामदार, लाथा मारायच्या बाटा नका करू,
हम्म.
आधी हातापायामध्ये बळ येऊ द्या. मी काय म्हणतो इनामदार साहेब, तुमची जी काही इस्टेट होती त्यातली अर्धी इस्टेट बहिणीकडे गेली आणि जी काय उरलेली रक्कम होती ती तुमच्या बायकोने बँकेत टाकली. आता तुमच्या हातामध्ये काय राहिलं?
एक मिनिट लागल मला ही सगळी इस्टेट परत बळकवायला.
हम्म
दुःख त्याचं नाही रे, दुःख त्याचं नाही.
हम्म.
मायला बायकोने फसवलंय मला, धोका दिला. ते पोरग डोळ्यामध्ये सलत रे लेका, ते पोरग डोळ्यामध्ये सलतय माझ्या. शोधाया पाहिजे पोराचा बाप कोण हे शोधाया पाहिजे.
नाही पण इनामदार साहेब, अहो एवढी सात वर्षाची कॅलेंडर उलटी करायची.
सात वर्षाच्या अगोदरचं पाप आहे.
हा? अरे खरंच की, म्हणजे हे गावातलंच लपड दिसतंय.
नाही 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 नाही, मी काय म्हणतो इनामदार साहेब, म्हणतो म्हणतो जमीनदाराचं सागर आहे ना, ते आणि तुमची बायको यांची काहीतरी कुणकुण माझ्या कानावर आली होती, पण बाकी
अरे म्हण की लेका.
जमीनदार,
सिगारेट घ्या.
जमीनदाराचं पोर सागर, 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 तुझ्याकडे एकदा बघाया पाहिजे.
काय मागितलं?
हं? काय नाही ग, मी न मागताही आजपर्यंत देवाने मला भरभरून दिलं. बस, आयुष्याच्या प्रत्येक वळणावरती असाच पाठीशी राहा, मी एवढंच मागितलंय. चल सरिता, आज खूप बरं वाटलं. या मॅडम, बसा. अरे I am sorry.
अहो कसला विचार करताय?
हां नाही, आता तो माणूस मला धक्का मारून गेला ना, मला वाटतं.
चोर होता?
नाही नाही, चोर नाही, चेहरा ओळखीचा वाटत होता, कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय त्याला.
अहो जास्त विचार करत बसलात तर लोक काय म्हणतील?
हम्म म्हणतील वेड्यासारखा विचार करत एक माणूस उभा होता.
हम्म.
बसा. रिक्षा. बस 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 बस.
वा सागर साहेब वा, काय बंगला आहे हं? सरिताने पण मस्त मुलगा पटकावला. पण साडूसाहेब, आमच्या डोक्यामध्ये तुमच्या श्रीमंतीची नशा मात्र चढ.